माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या विशेष प्रयत्नातून वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून मंजूर झालेल्या वैजापूर शहरातील शिक्षक कॉलनीमधील सिमेंट कॉन्क्रीट रस्ता व जैन कॉलनी ते संतोषी माता नगरपर्यंत सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या कामाचा भूमिपूजनाचा कार्यक्रम बुधवारी सायंकाळी पार पडला. यावेळी भाजपा राज्य परिषद सदस्य प्रशांत कंगले यांनी प्रसंगी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2014 साली स्वच्छ भारत अभियान सुरू केले. दरम्यान याच अभियानात वैजापूर नगरपालिकेने अनेक पारितोषिके मिळवली, ज्यामुळे शहराची चांगली प्रगती झाली. महायुतीच्या काळात झालेली ही प्रगती असून आता ही महायुतीचंच सरकार आहे. काही महिन्यातच आता नगरपालिकेची निवडणूक होणार आहे. जसे मागील निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला वैजापूरवासियांनी भरभरून मतदान केले, त्याचप्रमाणे यंदाही निवडणुकीत पार्टीला मतदान करा असे प्रसंगी भाजपा राज्य परिषद सदस्य प्रशांत कंगले यांनी व्यक्त केले. यावेळी भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्यांनी वैजापूर शहरासाठी हा निधी खेचून आणला ते वैजापूर शहराचे माजी नगराध्यक्ष सन्माननीय दिनेश भाऊ परदेशी, नगरसेवक उल्हासजी ठोंबरे, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस दशरथजी बनकर, अखिल सेठ, ज्ञानेश्वरांना जगताप, वाघताई, आमच्या शहराच्या शहराध्यक्ष इंगळेताई, त्याचप्रमाणे विशाल शेठ संचेती, सुरेश शेठ तांबे आणि मंचावर उपस्थित महानुभाव. 2014ला ज्यावेळेस भारताचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी या देशाचे पंतप्रधान झाले, त्याच वेळेस सगळ्यात पहिला अगोदर जो कोणता मंत्र दिला असेल मोदीजींनी, तर जो देश आपला आहे या देशामध्ये आजही महिलांना सकाळच्या अंधारामध्ये या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये शौचालयात जावं लागायचं. तर सगळ्यात अगोदर जे काम केलं असेल मोदी साहेबांनी, तर देशामध्ये 4.5 कोटी शौचालय आपण आजपर्यंत बांधले. आणि दुसरं जे तर सुरुवात अगोदर त्यांनी पूर्ण देशामध्ये सफाईच्या बाबतीत आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की सर्वात अगोदर हे दोन मंत्र मोदीजींनी दिले. स्वच्छता देशाची झाली पाहिजे, आपल्या कॉलनीची झाली पाहिजे, आपण ज्या ठिकाणी रहिवासी आहे त्या रहिवासींनी आपण आपलं जे कर्तव्य आहे स्वच्छतेचं ते पूर्ण पार पाडलं पाहिजे. ही संकल्पना घेऊनच मोदीजींनी आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी किंवा जे ज्या ज्या ठिकाणी म्हणून भाजपाची सत्ता आहे किंवा मित्रपक्षाची सत्ता आहे त्या ठिकाणी स्वच्छतेच्या बाबतीमध्ये कुठलाही निधी हा कमी पडू दिला नाही. गेल्या 25 वर्षापासून दिनेश भाऊ आपल्या नगरीचे नगराध्यक्ष किंवा नगरसेवक या स्वरूपात काम करत आहेत. 2014 पासून मला वाटतं नगरपालिकेला मराठवाड्यामध्ये स्वच्छतेचे तिन्ही वेळेस प्रथम पारितोषिक मिळाले आणि त्या पारितोषिकाच्या जोरावरतीच आपण आजपर्यंत वैजापूर शहराची जो विकास, जो वैजापूर शहराचा जो कायापालट केला आहे तो निश्चितच भूषणीय आहे. आणि इथून पुढेही आत्ताच आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की इथून पुढे 5 वर्ष महायुतीची सत्ता आहे, तर आपल्या सर्वांना विनंती हीच राहील की जसं तुम्ही मागच्या ज्यावेळेस निवडणुका झाल्या त्यावेळेस जसं भरभरून पार्टीला मतदान केलं, त्याचप्रमाणे यावर्षीसुद्धा आता 2-3 महिन्यापर्यंत निवडणूक आहे, तर असाच आशीर्वाद मत स्वरूपात आम्हाला सगळ्यांना द्यावा हीच विनंती. पुन्हा एकदा आमचा जो सन्मान केला कॉलनीवाशांनी त्याबद्दल त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो.